हे मित्रांनो कशा आहात आमच्या वेळी हे असं नव्हतं अशी तक्रार प्रत्येक पिढीची पुढच्या पिढीबद्दल असते नाही का ते पूर्वीचं पुणे राहिलेलं नाही असं पुण्यात वृद्धाश्रमापासून ते शिशुविहारापर्यंत बोललं जातं असं खुद्द पुलंनी एक ठिकाणी म्हणून ठेवलंय तर असो एका पिढीचं दुसऱ्या पिढीबद्दलचं मत आकलन हे नेमकं कसं तयार होतं हा खरोखरच एक कुतूहलाचा विषय ठरतो आज संडेविद देशपांडेमध्ये अशाच एका अत्यंत वेगळ्या विषयावरती आम्ही चर्चा करणार आहोत आणि हा विषय म्हणजे मिलेनियल्स आता मिलेनियल्स म्हणजे जिला जनरेशन वाय असंही म्हटलं जातं ती नेमकी कोणती पिढी सध्या जगाचं नेतृत्व या पिढीच्या हाती आहे असं म्हटलं जातं म्हणजे नेमकं काय का ह्या मिलेनियल्सच्या आधीची पिढी कुठली पुढची पिढी कुठली या मिलेनियल्सची स्वभाव वैशिष्ट्ये नेमकी कोणती आहेत या आणि अशा अनेक बाबींवर आज आम्ही प्रकाश टाकणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत या विषयात संशोधन केलेल्या लेखिका प्राध्यापक आणि व्याख्यात्या मोना शहा तर चला आपण ऐकूया मिलेनियल्स म्हणजे कोण त्यांचं काय वैशिष्ट्य आहे आणि त्यांचं इतकं महत्व का आहे नमस्कार मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात संडे विथ देशपांडे वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट जिथं विषयांचं बंधन नाही पण आशियाशी बांधिलकी आहे रविवारची ही एक प्रसन्न मैफल इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती गमतीदार किस्से गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट कधी हसणारा कधी सिरियस करणारा पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्ट मध्ये आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या तेव्हा ऐका ऐकत राहा विथ देशपांडे प्रत्येकाचा दुसऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो व्यक्ती म्हणून तसं स्वाभाविकही आहे मात्र एका विशिष्ट कालावधीत जन्मलेल्या व्यक्तींची सर्वसाधारण स्वभाव वैशिष्ट्य एकच असतील आणि त्याचं जगाच्या नव्या रचनेमध्ये अत्यंत महत्वाचं स्थान असेल तर त्याची दखली घ्यायलाच हवी ही पिढी म्हणजे मिलेनियल्स त्यास जनरेशन वाय असंही म्हटलं जातं एकविसाव्या शतकात पदार्पण करताना जन्मलेली ही पिढी आज जगाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊ पाहते मात्र आधुनिकतेची कास धरत असतानाच भावनाशील स्वभावाचं ओझही त्यांना बाळगावं लागतंय भरारी घेण्यासाठी त्यांना आकाश खुनावतंय पण पण त्याचवेळी वर्क लाईफ बॅलन्सिंगच्या नादात स्पर्धेचा ताणही त्यांना सहन करावा लागतोय तर अशा या मिलेनियल्सच्या बाबतीची उत्सुकता व्यवस्थापन विषयात पीएच डी मिळालेल्या एका प्राध्यापिकेला असते आणि त्यातून ती आपलं संशोधन पुढे नेते Ready to continue?